नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बघा नारळी पौर्णिमा निमित्त नारळी भात. हे बघा किती मस्त असा नारळी भात झालेला आहे बघा. आणि बघा ही तांदूळ पण खूप आपला असा छान शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. चला तर मग ही रेसिपी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. नमस्कार सर्वांना, बघा आज बघा तुम्हाला मी नारळी पौर्णिमा निमित्त नारळी भात दाखवणार आहे. नारळी भात ही रेसिपी दाखवणार आहे आणि ते पण मी कुकरमध्ये करणार आहे. त्यासाठी बघा साहित्य दाखवते तुम्हाला. इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे 1 वाटी. हे सर्व साहित्य मी वाटीनेच दाखवले कारण एकच वाटी मी मेजरमेंटसाठी घरातली वापरलेली आहे. 1 वाटी ओलं खोबरं किसून घेतले बघा, पांढरं शुभ्र वरचाच भाग घ्यायचा आपल्याला, पांढरं शुभ्र असतो तो. आणि पाऊण वाटी इथे गूळ, गूळ तुम्ही कमी जास्त तुमच्या गोडीनुसार करू शकता. परत इथे मी बघा 2 चमचे मी तूप घेणार आहे. इथे बघा मी केशर घातलंय दुधामध्ये, गरम दुधामध्ये. केशरच्या 5-6 काड्या मी घालून अगोदरच ठेवलेल्या आहेत गरम दुधात. आणि इथे बघा काही ड्रायफ्रुट्स घेतले आहेत, बदाम घेतलेत मी बारीक चिरून घेतलेत, काजूचे तुकडे करून घेतले 2, आणि इथे बेदाणे घेतले. तुम्हाला जर पिस्ता वगैरे काय दुसरं तुम्हाला आवडतं तेही तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकता. आणि इथे बघा मी काही मसाले घेतलेत, दालचिनीचा 1 तुकडा घेतला आहे, 3 लवंग घेतलेत आणि 2 वेलची या फोडून घेतल्यात मी, हिरव्या वेलची. आणि इथे बघा मी मीठ घेतले. मीठ आपल्याला चिमूटभर लागणार आहे, गोडाचा जरी पदार्थ असला तरी आपल्याला मीठ हे चवीनुसार लागणारच आहे. आणि बघा इथे आपल्याला पाणी लागणार आहे. मी ग्लास भरून घेतले, पण जेवढं लागणार आहे पाणी तेव्हा मी तुम्हाला ते दाखवणारच आहे. सर्वात प्रथम आपण बघा हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. 2 पाण्याने मी धुवून घेणार आहे. 2 पाण्याने मी चांगले असे धुवून घेणार आहे. हे पहा तांदूळ आपले धुवून झालेले आहेत. 5 ते 7 मिनिटं आपण असे ठेवायचे. थोड्या वेळानंतर आपण या चाळणीमध्ये आपण नितळत ठेवायचे आहेत. हे पहा मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि गॅस आहे ना चालू ठेवला आहे, मी गरम करत ठेवला आहे कुकर. आता आपण त्यामध्ये बघा 2 चमचे आपण तूप घालून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. हे पहा ड्रायफ्रुट्स आपले थोडेसे असे तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर बघा त्यामध्येच आपण हे 3 लवंग, दालचीन आणि 2 ती बघा मी अशी मध्ये कुटून ठेवलेली होती, मी सालीसकट घातले पण 2 बेगा करून ठेवलेल्या होत्या, ती वेलची टाकली आहे. हे बघा आता आपण त्यामध्ये बघा हे मगाशी असे कोरडे करून ठेवलेले तांदूळ निथळून ते टाकूया आपण त्यामध्ये. ते पण असे ना चांगले असे परतून घ्यायचे, पण हलक्या हाताने घ्यायचे परतून. हे बघा हलक्या हाताने हळूहळू असे परतून घ्यायचे. आणि तुम्ही बघा बासमती तांदळाच्या ऐवजी आंबे मोहर पण तांदूळ तुम्ही वापरू शकता, म्हणजे सुवासिक तांदूळ वापरायचा शक्यतो.
2 ते 3 मिनिटं आपण तांदूळ घातल्यानंतर चांगलं असं परतून घ्यायचं आहे मध्यम गॅसवरती. हे पहा, तांदूळ परतून झाल्यानंतर आपण हे खोबरं टाकायचं आहे, 1 वाटी ओलं खोबरं त्यामध्ये, आणि ते पण आपण असं परतून घ्यायचं थोडं हलक्या हाताने. इतका वास एकदम सुवास पसरलाय ना आताच, कारण ते मसाले वगैरे टाकलेत ना आपण, आणि तुपाचा पण वास खूप छान, आणि ते तांदूळ पण बासमती तांदूळ त्याचा पण वास खूप सुंदर असा मस्त सुवास पसरलाय अगोदरच. आता आपण त्यामध्ये गूळ घालायचा आहे, ऑर्गॅनिक गूळ आहे हा. गूळ पण आपण असा परतून घ्यायचा आहे थोडा. हे बघा, तांदूळ आपले कुठे खाली लागायला नाही पाहिजे, एकदम हलक्या हाताने. आणि गॅस आपण आहे ना लो टू मिडियमच ठेवायचा आहे, कुठेही फास्ट करायचं नाही गॅस. आता आपण बघा इथे केशरचं दूध टाकायचं आहे, मी मगाशी बनवून दाखवलेलं तुम्हाला ते. तुमच्याकडे जर केशर नसेल तर तुम्ही हळद किंवा फूड कलर वापरला तरी चालेल. आता 2 वाट्या मी पाणी घेते. हे बघा, 1 वाटी तांदळासाठी आपण 2 वाट्या पाणी घेतले. पहिली 1 वाटी टाकली पाणी, आता मी 1 वाटी टाकत आहे, कारण 1 वाटी आपलं तांदूळ असले तर 2 वाटी पाणी आहे, पाणी हे बरोबर आहे प्रमाण. हे बघा, आता परत आपण असं चांगलं असं परत मिक्स करायचं आहे. हे बघा, आता आपण त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे. जास्त मीठ नाही टाकायचं, चिमूटभर टाकायचं, कारण गोडाचा पदार्थ हा बॅलन्स होण्यासाठी आपण मीठ टाकतो आहोत. आता मी कुकरचं झाकण लावून घेते आणि मध्यम गॅसवरती मी 2च शिट्ट्या काढून घेणार आहे. हे पहा, कुकरच्या 2 शिट्ट्या पण झाल्यात आणि मी थंड पण करून घेतलाय कुकर. आता मी काढून घेते. हा बघा किती मस्त सुंदर असा मोकळा भात झालाय. मेन म्हणजे काय माहिती आहे बघा, शिजलाय छान. हा बघा, हे बघा दाखवते तुम्हाला. हे बघा, बघा छान शिजलाय की नाही बघू शकता तुम्ही, मस्त आणि मोकळा झालाय भात आहे. नारळी भात आपला ना एकदम मोकळा झालाय. तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, हे बघा दिसत असेल तुम्हाला, बघा किती मोकळा मोकळा झालाय एकदम छान असा. हा पहा, नारळी पौर्णिमा म्हणून आपला नारळी भात तयार झालेला आहे. त्यावरती आपण बघा असं थोडंसं खोबरं टाकून घेऊया डेकोरेशनसाठी, खूप छान दिसतं असं मस्त असं. हे बघा, माझी जर तुम्हाला नारळी भात ही रेसिपी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ आणि एक लाईक मला जरूर करा. आणि बघा, लाईकच्या बाजूला असं हाईप म्हणून एक हे येतं, ऑप्शन येतं, तेही तुम्ही प्रेस करू शकता. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.